अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर sujay vikhe पाटील यांचे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे nilesh lanke यांच्या प्रचाराची रणधुमाळी उमेदवारी अर्ज भरण्याआधीच मोठ्या प्रमाणात चालू असून nilesh lanke यांनी मोहटादेवी गडावरून जनसंवाद यात्रेचा नारळ फोडून स्वाभिमानी जनसंवाद यात्रेचा शुभारंभ शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते करून गावागावात जाऊन जनसामान्यांचे प्रश्न जाणून घेत आहेत. महायुतीचे उमेदवार sujay vikhe पाटील यांनी नगर शहरामध्ये कार्यकर्ता मेळाव्यात लंके यांना एक आवाहन केले आहे. nilesh lanke यांनी एक महिनाभरात इंग्रजीत भाषण पाठ करून दाखवावे, मी उमेदवारी अर्ज सुद्धा भरणार नाही अशा प्रकारचे वक्तव्य केल्याने आमदार nilesh lanke यांनी देखील त्यांना पत्रकार परिषदेत सडेतोड उत्तर दिले असून संसदेत कुठल्या भाषेमध्ये प्रश्न मांडायचा यापेक्षा संसदेत तुम्ही किती प्रभावीपणे प्रश्न मांडू शकतात हे महत्त्वाचे असून चौका चौकात इंग्रजीत भाषण मी जर करत बसलो तर त्याचा फायदा काय आहे, सर्वसामान्यांना काम पाहिजे भाषण नाही असे nilesh lanke म्हणाले.
असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
मी सगळ्यात महत्त्वाचं मला सकाळी काहींनी सांगितलं की सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी सांगितलं, कुठल्या तरी प्रेससमोर सांगितलं का भाषणात सांगितलं मला माहीत नाही, की लंके गुंड आहे. आम्ही गुंड आहेत ना, पण आम्ही ज्या ज्या वेळेस गरिबांवर अन्याय होतो ना, ज्या ज्या वेळेस दहशतीचं दादागिरीचं वातावरण निर्माण केलं जातं यांच्या अशा मंडळींकडून, त्यावेळेस आम्ही गरिबांसाठी गुंड होण्याची पण पवित्रा घेत असतो. पण जर औद्योगिक MIDCचा आणि गुंडगिरीचा संबंध जर लावायचा असेल, नगर जिल्ह्यात सगळ्यात पहिली MIDC हे नगर MIDC. त्या MIDCची परिस्थिती पहा. सुपा MIDC, आदरणीय पवार साहेबांनी सुपा MIDCचा शुभारंभ केला, भूमिपूजन केलं आणि मी 2010ला मी सरपंच झाल्यानंतर त्या भागातील औद्योगिकरण वाढवण्यासाठी मी नेहमी प्रयत्न केला. त्या उद्योजक लोकांना वेळेप्रसंगी संरक्षण दिलं. उद्योजक लोकांना संरक्षण देत असताना स्थानिक कामगारांवर सुद्धा अन्याय झाला नाही पाहिजे, स्थानिक कामगारांना सुद्धा कामगार मिळाला पाहिजे ना. हा मध्य काढून आम्ही त्या ठिकाणी MIDCला संरक्षण दिलं, म्हणून आज MIDC सगळ्यात मोठी MIDC पाहायला मिळते. नगर जिल्ह्यात नव्हे, चाकण रांजणगावपेक्षा सुद्धा सुपा MIDC ही सगळ्यात चांगली डेव्हलप झालेली, कारण आम्ही संरक्षण दिलं, आम्ही भयमुक्त ती MIDC केली. आणि जर तुम्ही MIDC जर बोलत असाल तर तुमचे वडील आदरणीय कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील हे अवजड उद्योगमंत्री होते. मी तर सांगतो ते अवजड उद्योगमंत्री होते. तुमच्या घराण्यात 50-60 वर्ष झालं राजकारणी, तुम्ही पालकमंत्री होते, अनेक वेळा मंत्री होते, तुमचे चिरंजीव आता खासदार आहेत. तुम्ही एक उद्योग कुठं आणला का सांगा ना तुमच्या अख्ख्या राजकीय कालखंडामध्ये. म्हणजे स्वतः काही करायचं नाही, फक्त कुठंतरी बोट लावायचं. तुमचं आम्ही ऐकत नाही म्हणून आम्ही गुंड, हेच आहे ना.
इंग्रजी.
आणि दुसरा मुद्दा त्यांनी एका कुठेतरी भाषणात सांगितलं की समोरच्या उमेदवाराने मी इंग्रजी बोलून दाखवलं पाहिजे समोरच्या उमेदवाराने, तर मी अर्ज मागं घेतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहून दिलेली आपल्याला. त्या घटनेमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाच्या बोलीभाषेत, प्रत्येकाच्या मातृभाषेत बोलण्याचा अधिकार आहे ना. असं संसदेत असं कुठं नमूद केलेलं आहे का? घटनेत कुठं नमूद केलेलं आहे की संसदेत गेल्यानंतर इंग्लिशच बोललं पाहिजे, हिंदीच बोललं पाहिजे, असं नाही. ज्या त्या भागातील मातृभाषेत बोललं पाहिजे. तुम्ही पाहिलं असं क्रांतिसिंह नाना पाटील यांनी संसद गाजवली. यांनी संसदेमध्ये अतिशय प्रभावीपणे भाषण केलं होतं. ते तर अशिक्षित होते ना. म्हणजे असे कित्येक मुद्दे घेऊन आज मराठी वसंतदादा पाटील पहा, वसंतदादा पाटीलसुद्धा कमी शिक्षण घेतलेले होते, त्यांनीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज केलं. आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला, आपल्या जिल्ह्यामध्ये आदरणीय ढाकणे साहेबांचंसुद्धा शिक्षण कमी होतं. ढाकणे साहेबांनी एकदम आदर्शपणे कामकाज केलं ना. दादा पाटील शेळके होते, त्यांनीसुद्धा कमी शिक्षण होतं, पण हे माणसं प्रभावी होती. तुमचं शिक्षण ठीक आहे, तुमचं शिक्षण आहे, पण तुम्ही कुठला प्रभावी मुद्दा मांडला हे सुद्धा आपण विचारात घेतलं पाहिजे. म्हणजे स्वतःची ज्यावेळेस आपल्या नामुष्कीची वेळ येते ना, त्यावेळेस आपण फक्त आपलं हे झाकून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. शेवट इंग्लिशचा प्रश्न आज येत नाही, आपल्या बोलीभाषेचा प्रश्न येत नाही. सगळ्यात महत्त्वाचा आज प्रश्न येतो विकासासाठी काही केलं, हे सगळ्यात आपण अधोरेखित केलं पाहिजे. मराठीला दर्जा मिळाला पाहिजे मराठी भाषेला. या सगळ्या गोष्टीसाठी आपण किती आपला आज महाराष्ट्रामध्ये मातृभाषा दिन साजरा करतो, या सगळ्या गोष्टीचा म्हणजे याचा अर्थ तुम्ही एखाद्याच्या कुटुंबाचं एखादं आर्थिक सक्षम कुटुंब आहे, त्या कुटुंबातले मुलं इंग्लिश मिडियमचं शिक्षण घेऊ शकतात, गरीब घराण्यातले मुलं इंग्लिश मिडियमचं शिक्षण घेऊ शकत नाही. मग याचा अर्थ तुम्ही आज पण गरिबांच्या मुलांना हिनवण्याचाच प्रयत्न करता ना, आज पण तुम्ही गरिबांच्या मुलांना हिनवण्याचा प्रयत्न करता. त्यामुळं कुठल्या भाषेत संसदेत प्रश्न मांडायचा त्यापेक्षा संसदेत तुम्ही किती प्रभावीपणे भाषण करू शकता आणि.
शेवगाव प्रतिनिधी इसाक शेख.